आपल्या सर्वांचं Indian Department Job Alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पदाकरिता एक नोटीस आलेली आहे. ती नोटीस आहे परीक्षा फीस भरण्यादरम्यानची ती नोटीस आहे आणि विद्यार्थ्यांसाठी सूचना आलेली आहे की पाच तारखेपासून, पाच एप्रिलपासून ते पंधरा एप्रिलपर्यंत तुम्हाला काय करायचे आहे, ह्या ठिकाणी फीस भरून घ्यायची. आपलं जे चलन आहे एकशे पंचवीस रुपये ते भरून घ्यायचं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो की एक्झाम आपली किती तारखेपर्यंत होईल, किती दिवस आपल्याला इथून पुढं शिल्लक आहे की आपल्याला अभ्यास करण्यासाठी, थेरी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी अजून किती दिवस शिल्लक आहेत. बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्स येत होते, त्या आधारित आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. एकंदरीत जर आपण विचार केला मित्रांनो शिल्लक दिवसांचा, त्यानुसार वेळापत्रक बनवून आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पहा, आता तुम्हाला या ठिकाणी दिनांक पाच तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत म्हणजेच एकूण दिवस भेटले तुम्हाला इथं किती, दहा दिवस. हे तर दहा दिवस फिक्स आहेत आपल्याला, याच्यामध्ये काय अडचण आहे, दहा दिवस फिक्स आहे. त्याच्यानंतर पंधरा तारखेच्या नंतर मित्रांनो जी एक्झाम आहे आपली एक्झाम होणार आहे बघा, जास्तीत जास्त जास्त वेळ भेटणार नाही तर ही एक्झाम होईल वीस एप्रिल, वीस एप्रिल ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान ही एक्झाम होणार आहे. म्हणजेच कदाचित ही एक्झाम लवकर होईल, कारण आता जास्त वेळ देणार नाहीत, प्रोसेस फास्ट होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला पंधरा ते वीस दिवसाचाच वेळ मिळेल तयारी करण्यासाठी. आता एकंदरीत विचार केला, बरेच जणांचा असा ह्या ठिकाणी समज आहे की महाराष्ट्रामध्ये इलेक्शन सुरू आहेत आणि इलेक्शन सुरू असल्यामुळे एक्झाम ही आपली लांब होऊ शकते, परंतु त्याचं जे काही डाऊटसुद्धा मी या ठिकाणी क्लिअर करतो. इलेक्शनचा आणि आपल्या एक्झामचा काही त्याच्यामध्ये संबंध नाही. ह्या ठिकाणी आपली जी एक्झाम आहे ही एक्झाम आता आपली ऑफलाईन होणारी असते आणि पूर्ण एक्झाम ही आपल्याला आता सेंटर कुठेही डिस्ट्रिक्ट लेवलला सेंटर देत नाहीत. तर ह्याची ही एक्झाम सरळ सरळ पूर्ण आपली कुठं होते, तर ही एक्झाम होते मुंबईला. तर पाहोत की इलेक्शनचा का परिणाम आपल्या एक्झामवर होणार नाही, एक्झाम ही वेळेवर होईल. पाहू शकता मित्रांनो, ह्या ठिकाणी जे आपल्या महाराष्ट्राचं इलेक्शन होणार आहे फेज वनमध्ये किती तारखेला आहे, एकोणीस एप्रिल आहे, बरोबर आहे. आणि त्यामध्ये जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. फेज टूमधला आहे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. किती एप्रिलला आहे, सव्वीस एप्रिलला आहे. तसेच खाली पहा या ठिकाणी फेज तीनमधला आहे मेला, सात मेमध्ये आहे. तर या ठिकाणी जे जिथं आपली एक्झाम होणार आहे त्याचं इलेक्शन बघा कधी आहे, वीस मेला आहे. मुंबईचं इलेक्शन कधी आहे बघा या ठिकाणी, north central Mumbai, Mumbai south central, Mumbai south याचं जे काही इलेक्शन आहे वीस मेला आहे. परंतु ह्याच्या अलीकडे जे फेज आहेत त्या फेजमध्ये आपल्याला अडचण येणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपली एक्झाम ही जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवसामध्ये एक्झाम आपली होईल. दहा दिवस तर मिळणार आहे. दहा दिवस झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी हॉल तिकीट येतील आणि हॉल तिकीट आल्याच्या नंतर आठ दिवसामध्ये आपली एक्झाम होईल. म्हणजेच ही डेट तुम्ही कन्फर्म करा. दिवस त्या ठिकाणी पंधरा ते वीस दिवस आपल्याला केवळ मुंबई उच्च न्यायालय शिपाई या पदाची थिअरीची तयारी करण्यासाठी तुमच्याकडे शिल्लक आहे, त्यानुसार तुमची तयारी सुरू ठेवा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये आपण ह्या अगोदरचे जेवढे काही एम सी क्यू आहेत ते सर्व एम सी क्यू आपण या ठिकाणी व्हिडिओद्वारे अपलोड करत आहोत. तर त्या एम सी क्यूचा देखील तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये शंभर टक्के त्याचा फायदा होईल. ही जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्राम चॅनलवर शेअर करा. तसेच आपलं चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.